नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आपल्या देवघरामध्ये दिवा तर आपण दररोज लावतो, पण हा दिवा का लावावा आणि विशेष म्हणजे कोणत्या वेळेमध्ये हा दिवा लावावा जेणेकरून लक्ष्मी मातेची आपल्यावर अपार कृपा होईल, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा? सायंकाळ आणि कातरवेळ या दोनां दोघींमध्ये फरक असतो. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यामध्ये दिवसाला चार आणि रात्रीचे चार असे एकूण आठ प्रहर असतात. या दिवसाचा चौथा प्रहर हा संध्याकाळचा असतो, तो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. संध्यामध्ये सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर संध्याकाळ व प्रदोष चालू होण्याच्या मधली वेळ हीच कातळ वेळ असते, जी सध्या सहा पंचेचाळीस म्हणजे पावणे सात वाजेपासून साडेसात वाजेपर्यंत आहे. बघा, दिनमानानुसार ती बदलत जाते आणि जसे की उत्तरायणामध्ये सूर्यास्त उशिरा होतो तर दक्षिणायनामध्ये सूर्यास्त लवकर होतो, त्यामुळे संध्या समय वरखाली होतो, त्यामुळे दिनमानानुसार कातर वेळ बदलते. काही लोक सांगतात सात सदोतीसला दिवा लावावा. मी परत एकदा सांगते, संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी दिवा लावावा, कारण कामाख्या देवीचा दिवा हा संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी लावतात. दररोज सात वाजून सदोतीस मिनिटांनी आपण देखील आपल्या देवघरामध्ये अस असा दिवा आपण नक्की लावायला पाहिजे. बघा, हा दिवा कामाख्या देवीच्या मंदिरामध्ये देखील या वेळेलाच लाव लावला जातो. परंतु पूर्वी तसे नव्हते. पूर्वी गावाची ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती होती. गावात वरस्की पद्धती असायची. यात गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्याची वरस्की असेल तो सूर्यास्त झाल्यानंतर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दिवा लावत. दिवा लावल्यावर घंटानाद होत असे. घंटानाद ऐकताच सर्वजण आपापल्या घरात देवाला आणि तुळशीला दिवाबत्ती लावत. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मानपान होता. ग्रामदेवतांची दिवाबत्ती लावल्यानंतरच प्रत्येक म्हणजे गावामध्ये प्रत्येक घरामधली दिवाबत्ती लागत असे. यामागचे कारण असे की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यावर राखणदारसोबत फेरफटका मारते व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करते. कातर वेळ होताच ईशान्य दक्ष दिशेकडून लक्ष्मी घुबडावरून बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचं की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ देखील दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातामध्ये हळदी कुंकू घेऊन थांबावे. लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा.
सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या म्हणजे दोन घटिकांच्या काळाला संधिकाळ असे म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच अंगणातील तुळशी वृंदावनातील किंवा घरामध्ये जर कुंडीमध्ये तुळस असेल तर त्या कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या संधिकालात दिवा लावणे शक्य न झाल्यास स्नान न करता लावला तरीही चालेल. तसेच शक्य न झाल्यास सूर्योदयानंतर लावावा. सूर्यास्तानंतरच्या संधिकालातही दिवा लावावा. खरे तर देवाजवळ दिवा चोवीस घंटे तेवत असला तर अतिशय उत्तम. त्यानंतर बघा, यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचे तेल आपण वापरू शकतो असे गुरुचरित्रात सांगितलेले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसल्यास गोडे तेलाचा दिवा लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरीचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून संरक्षण होते आणि देवतेच्या या कृपा. बघा, दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्यावे. हे लक्षात आले की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत ते जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावर जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. बघा, संध्याकाळी संध्या करावी आणि देवाजवळ दिवा लावावा. यावेळीच अंगणामध्ये तुळशीजवळही दिवा लावावा. शक्यतो देवाजवळचा दिवा चोवीस तास तेवत असायला हवा. संध्याकाळी दिव्याच्या वातीवर आलेली काजळी काढावी. सध्या बहु बहुतेक जणांच्या घरामध्ये चोवीस घंटे दिवा तेवत ठेवलेला नसतो, त्यामुळे त्यांनी संध्याकाळ झाल्यानंतर देवाजवळ दिवा लावावा. तिन्ही सांजेला घरात आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने घराभोवती देवतांचे सात्विक लहरींचे संरक्षण कवच निर्माण होते आणि त्यावेळी वातावरणामधील वाईट शक्तींचा त्रास होऊ नये. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते, त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलामध्ये कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय किंवा भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी शुभम करोती म्हटल्यामुळे देहाभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास सूक्ष्मातून कार्यरत असतात. मुलाच्या मनातील भीती दूर होऊन त्यांची देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढवण्यास सहाय्य होत असते. बघा, दिवा दिनाप्रमाणे देवाच्या नित्योपचारात बद बदल होत असतात. दिवस मोठा होत गेला की सकाळची पूजा लवकर करावी व सायंकाळची उशिरा करावी. लहान दिवस लहान होत गेला की सकाळची पूजा उशिरा आणि संध्याकाळची लवकर, या दोन भागात दोन्ही वेळेच्या पूजनाची टायमिंग फिक्स ठेवा आणि पूजेच्या वेळेवरच दिवे लागण करा.
बघा, दिवा सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे, त्या प्रातीचा ऋणानुभाव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा होय. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.